आज मी बनवणार आहे काळ्या चण्याचे म्हणजेच हरभऱ्याचे कटलेट. त्यासाठी रात्रीच मी हरभरे भिजत घातलेले, सकाळी हरभरे छान भिजलेले आहेत. त्याच्यातलं पाणी काढून मी दोन ते तीन मिनिट छान असे शिजवून घेतलेले आहेत, जास्त शिजवायचे नाही आहेत. आणि त्यातलं पाणी नितळून मी मिक्सरमधून दरदर असं बारीक करून घेतलेलं आहे. तर मी दोन बॅचमध्ये बारीक केलं, कारण एका वेळेला मिक्सरमध्ये बसत नव्हतं म्हणून. नंतर मी त्याच्यामध्ये दोन मोठे शिजलेले बटाटे किसून टाकलेले आहेत, हिरवी कोथिंबीर बारीक चिरून, हिरवी मिरची बारीक चिरून घेतलेली आहे, कांदा चिरलेला, गाजर किसून घेतलेला आहे, थोडा चाट मसाला, थोडे धने जिरे पावडर, आठ दहा लसणाच्या पाकळ्या ठेचून घेतलेल्या आहेत आणि चवीनुसार मीठ. आता हे सर्व जिन्नस आपण एकत्र मिक्स व्यवस्थित करून घेऊयात. आणि तुम्ही बघू शकता मी असं मिक्स केलेलं आहे. आता आपल्याला याचे छोटे छोटे छान असे कटलेट बनवून घ्यायचे आहेत. जास्त पण जाडे बनवू नका, शालो फ्राय करायचे आहे आपणाला. आणि जरी तुम्ही डीप तेलामध्ये फ्राय करायला गेला तर सर्व वितळून जातात, त्याच्यामुळे आपल्याला हे शालो फ्रायच करावं लागणार आहेत. आणि सगळे कटलेट बनवून तयार झालेले आहेत आणि दिसायलासुद्धा छान दिसतात. तर तिकडं तव्यासुद्धा गरम झालेला आहे, तेल टाकलं होतं ते गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये व्यवस्थित ठेवूयात आणि छान असं क्रिस्पी शालो फ्राय करून घेऊयात. मी बनवत होते तेव्हाच माझ्या मुलांनी खायला सुरुवात केली आणि तुम्हाला दाखवण्यासाठी ह्याच्यातले अर्धेच कटलेट शिल्लक राहिलेले आहेत. तर एवढे छान आणि खुसखुशीत एवढे भारी लागतात ना खायला. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीत एकदा ट्राय करून बघा. आणि हे बघा एवढेसे शिल्लक राहिलेले आहेत, तर मुलांना खूप आवडले आणि मी आता नेहमीच हे करत राहणार आहे. तर तुम्हीसुद्धा.